Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चार ऑगस्टला आहे दिव्यांची अमावस्या. तर दिव्यांच्या अवसेची कहाणी आपण ऐकणार आहोत. चला मग सुरू करूया. ऐका दीपिकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावरचा उगाचच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या हातुरणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून लावले. तिचा रोजचा नियम असे की रोज दिवे घासावे, तेलवात करावी, स्वतः लावावेत, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात. देवांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. पण ती घरातून निघून गेल्यावर हे सर्व बंद पडलं. पुढे देवांच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला उतरला. तेथे एक चमत्कार त्याच्या दृष्टीस पडला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवायस काय होते, कोणी काय केलतं, कोणी कशी पूजा केली वगैरे वगैरे. सर्वांनी आपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजचा राजाचा घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावाच्या राजचा राजाच्या घरचा दिवा. त्यांची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचारलं विचार केला की आपल्यावर उगाच आळ घातला, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार करून तिची चोळी रात्री पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालून दिलं. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं ती असेल तिथे कुशाल असो असे म्हणून त्यानं तिला आशीर्वाद दिला.
हा सर्व घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला आणि कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली. तेव्हा कोणीही पाहिलं नाही असे समजलं. मग तिला मेणा पाठवून आणवली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुख्यतारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.